कळवण लग्न सोहळा आटपून नामपूर येथे परत असलेल्या नामपूर येथील बधान कुटुंबावर काळाचा घाला. भीषण अपघातात सहा जणांचा मृत्यू. सिन्नर येथील मोहदरी घाटात आयशरचा भीषण अपघात. आयशर दरीत कोसळली, सुदैवाने जीवितहानी नाही. देवळा बळीराजाचे पेरणीसाठी लगबग, बियाणे व खतांची मागणी वाढली. नांदगाव चोरांनी शेजारच्या घराला कड्या लावून केली दोन घरांची घरफोडी, पोलिसांकडून चोरांचा तपास सुरू. नाशिक महाराष्ट्रात कोरोना संसर्गजन्य रुग्णांची वाढ वाढली, काळजी घेण्याचे आवाहन. येवला येवला येथे अवकाळी पावसाचा तडाखा, शेतकरी हवालदिल. मालेगाव वीज वितरण कंपनीच्या विरोधात भाजपाचा आक्रोश मोर्चा. कंधाणे भरदिवसा बिबट्याचा बोकडावर हल्ला, वनविभागाकडे पिंजरा लावण्याची नागरिकांची मागणी. नाशिक नाशिक शहरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यालयाचे खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. कळवण येथील महावितरण कंपनीच्या वतीने विद्युत सुरक्षा रॅलीचे आयोजन. प्रांत अधिकारी आकुनरी नरेश यांनी दाखवला रॅलीला हिरवा झेंडा.